नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या परिचारिकांच्या संपामुळे मेयो आणि मेडिकल रुग्णालयांमधील रुग्णसेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. मनुष्यबळाच्या तीव्र कमतरतेमुळे रुग्णांवर अर्धवट उपचार करून त्यांना सक्तीची सुटी दिली जात आहे. परिणामी काही वॉर्डांना कुलूप लावण्याची वेळ आली आहे. यामुळे गरीब रुग्णांचे अतोनात हाल होत असून त्यांचा आता असा प्रश्न उपस्थित झाला आहे की यावर उपाय काय? परिचारिकांच्या या बेमुदत संपामुळे दोन्ही मोठ्या शासकीय रुग्णालयांमध्ये आरोग्य यंत्रणा कोलमडली आहे. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे रुग्णांची योग्य काळजी घेणे शक्य होत नाही आणि अनेक रुग्णांना उपचाराची गरज असतानाही त्यांना लवकर घरी पाठवले जात आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. रुग्ण दाखल करून घेण्याचे प्रमाण घटल्याने रुग्णालयातील काही वॉर्ड रिकामे दिसत आहेत. अनेक गरीब रुग्णांवर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट करण्याची वेळ आली आहे. तर या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. शासकीय रुग्णालय गरिबांसाठी शेवटचा आधार असतात आणि संपाच्या या परिस्थितीत त्यांना कोणीच विचारत नाही किंवा त्यांना प्रायव्हेट रुग्णालयांमध्ये जावे लागते. प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढून रुग्णसेवा पूर्ववत करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. तर मित्रांनो, परिचारिकाचा संप सुरू असल्याने मेयो आणि मेडिकलमध्ये बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे आणि डॉक्टरांवर याचा संपूर्ण भार आलेला आहे. निवासी डॉक्टर इतर दिवसांच्या तुलनेत अधिक काम करताना दिसून येत आहेत आपल्याला आणि त्याचप्रमाणे OPDमध्ये सुद्धा खूप जास्त रुग्णसंख्या आपल्याला दिसत येत आहे. त्याचप्रमाणे नियोजित शस्त्रक्रिया या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पार पाडाव्यात असा एक त्यांचा एक वेळ असतो, पण आता या संपामुळे नियोजित शस्त्रक्रियासुद्धा समोर ढकलण्यात आल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना याबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.